सी मधील थर्ड इयर ची विद्यार्थिनी मी रायगड मधून आलेली आहे सो माझा क्वेश्चन सा हा सर्वसामान्य स्त्रियांसाठी आहे सो तुम्हाला पण माहिती आहे की तुम्ही आणलेल्या सर्व धोरणांमुळे आम्ही सर्व स्त्रियांना संरक्षणापासून ते विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झालेलो आहोत पण तरी आज देशभरात कोलकाता लातूर बदलापूर पुणे येथील झालेल्या महिलांवरच्या अत्याचारामुळे आज महिला समाजात वावरताना सुरक्षित नाही असे दिसून येते कारण याचे एक कारण असेही आहे की तरुणांमध्ये वाढत चाललेली विकृती त्यांची मानसिकता माझ पद्धतीमध्ये मूल्य शिक्षणावर भर देऊन जर तरुणांची मानसिकता बदलली तर त्याचा काही उपाय आणि त्याची योजना होतील का

एक इतिहास निर्माण करणारे मातेन आपल्या सगळं देशाला दिलं अशाच यांच्या उद्योग आज महाराष्ट्राच्या ऐकायचं आणि तुम्ही आजच्या वर्षात होत वाढा आजच्या वर्षात पसरणी तीन वार्या अश्या आहेत इथं मुलींच्या इथं मुलींच्या वाटाचं नाही इथं असं असं झालं हे चित्र कधी वाढलं आणि आज हल्ली हे शिष्य वाढायला गेले त्याची फायदा आणि प्रभावशाली असली प्रश्न असा आहे की एका श्रीवर कुठे तुझ्या हात टाकण्याच्या चुकीचं असत केलं तर त्या संबंधित तातडीनं कारवाई करण्याची भूमिका ही स्वीकारली पाहिजे तो उल्लेख केला असलेल्या गोष्टी घरच होते प्रत्येक माणूस या राज्याच्या अस्वस्थि त्याच्यामध्ये अत्याचार झाले त्याबद्दलची माहिती केली आणि त्याच्याशी कारवाई करण्याच्या पाच दिवस असतरी जर कारवाई झाली असती त्या संस्थेन लक्ष घातलं असत्या भागांनी लगेच लगेच आकली असती तर नागरिकांना कुटुंबांना एक विश्वास असत असत आज तू फिरलेला असे प्रकार झाल्याच्या नंतर निर्णय घेण्याच्यासाठी जो विनं लागतो याच्यावर लोक अस्वस्थ आहेत याच्यात ही धरण सरकारला मदय असतील त्याच्या मर्यादा करावं लागेल म्हणून नाही आणि दुसरी माझा विश्वास नाही पुषाच्यातच पण तसंच असं वाटतं फक्त पुरुषांच्या संधी दिली तर सीया सुद्धा काही करू शकतात शकत होता आज मी बघितलं देशासाठी काही संरक्षण असतो आणि माझ्याकडे एक प्रश्न निर्णय असा विमानाचे अवघात अपघात लष्कराच्या विमानाचे अवघात आणि त्याच्यामुळे विमान झालं चार लोक मृत्यू मिटू व्हायने ज्याला आपण चेंज केलेलं आणि मी गेलो आणि की संरक्षण मंत्री देशात गेला आणि तो त्याचं विमान ते विमान की त्याला त्या देशाच्या लष्कर अधिकाऱ्यांच्या वतीनं असतो अमेरिकेचे उतरले आणि शालीजायला जे जवान मुळे होते ते सगळे मुली होते ते युनिफॉर्म मध्ये होते आणि त्याने माझा सन्मान केला सोबत केली मी विचार केला की अमेरिकेची मुलगी हे करू शकतो आपल्याकडे आमच्याकडे अधिकाऱ्यांची जर सोमवारी सकाळी न बसतात संरक्षण कार्याचे नसते त्याला आजफोर्स असतात आणि एखाद्या देशाच्या संरक्षणाच्या चर्चा होत असते अशा नीतीमध्ये हा मुद्दा नीटला अमेरिकेतचे मुली घेत असतात आमेरिकन का संदी घेतली तीही लष्कराचा शक्य नाही सांगितलं मी त्यांचं एकदा दोनदा तीनदा ऐकलो आणि त्यांचं सांगितलं की लोकांनी मला संरक्षण नक्की केलं निर्णय घ्यायचा अधिकार माझा आणि मी घेतलेले निर्णय क्षेत्र राहण्याचं काम सुचलं आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं की मला नऊ जवान आणि अधिकारी या मुलींच्या त्रास आणि निर्णय घ्यायचा आणि तू कदाचित बघितलं असेल सर्व नेतृत्व असतात मदत आहे की विमानाची आढळत होतात आज मुली जिचा फायदा झाल्या तिचा अवकाशाचा प्रमाण कमी झालं आणि त्याच कारण मुलीचा किंवा एक स्वभाव असतो

नाही तर दुर्स नाही हे केला आणि त्यामुळे मुलीचा स्वभावचा कामासाठी भरती असते आज मुली ज्या होतात आणि त्याचं महत्वाचं कारण लक्ष केंद्रित करण्याच्या संबंधीचा जन्माचा जो स्वभाव आहे आज त्याच्यामुळे शिथ आहे आणि म्हणून मुलींना ही संधी दिली पाहिजे तर तूच असता मग जोगाच्या केले